आज श्रीराम जन्मोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परळीतील पुरातन अशा गोराराम मंदिरात Shriram Janmotsav पारंपरिक पद्धतीने अतिशय हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी मंदिरात विशेष अशा प्रकारची शृंगार पूजा करण्यात आली होती. त्याचबरोबर आरासही मांडण्यात आली होती. दुपारी 12 वाजता राम जन्मोत्सवाच्या निमित्ताने गुलाल उधळण्यात आला व त्यानंतर प्रसाद वितरण करण्यात आले. यावेळी रामदासी परिवाराने पारंपरिक पद्धतीने गोराराम मंदिरात पूजा अर्चा केली. त्याचबरोबर या ठिकाणी मनोहरदेव जोशी यांचे अध्यात्म रामायणही गेल्या 9 दिवसापासून सुरू होते, त्याचीही सांगता झाली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
तयारी करून घ्या. राजा दशरथाला फार आनंद झालेला आहे. 9 महिने 9 दिवस आणखीन वेळेवर का हा दाहिनीला बोलवायचंय, डॉक्टर साहेबाला बोलवायचंय, ते इंजेक्शन तयार करायचे. आलेले देवतांचंच वास्तव्य आहे आणि प्रभू रामचंद्र येथे प्रागट्य होणार आहे. आणि तेच उत्तम विक्रमः संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो व्यंकटाचलवासी दोक्षजः श्रीधरः पुंडरीकाक्ष सर्वदेवस्तु हरिः श्रीनरसिंहो महासिंहः सुखाकार पुरातनः रमानाथो महीभर्ता मधुरपुरुषोत्तमः चोरमित्रतीर्थंतो ब्रह्मादीनामरप्रदेः श्रीभिः सर्वभूतानां भयकृद्भयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूता झालेले सीताकांत
जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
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 रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, श्रीराम जय राम जय जय राम, सीताकांत स्मरण जय राम, महारुद्र हनुमान की जय. रामाचा जन्म झालेला आहे, रामाला नाव घातलेले, माकू घातलेले, गंध पावडर.
बविरा अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौसल्येचे कुशी दत्त काल अलौकिक वरती बहु.